जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने दिनांक 19 जानेवारी 2025ला भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहेत गावाकडची बातमी. kinvat तालुक्यातील सिंदगी मोहपूर येथे अनंत श्री विभूषित जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी अनिल बंगाळे, सिंदगी मोहपूर. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य प्रेरणेने आपल्या सिंदगी गावामध्ये येत्या 19 जानेवारी 2025 रोजी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी परिसरातील तरुणांना आवाहन करतो की आपण या महारक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून एक मानवता धर्म जोपासायचा आहे. आपण दिलेल्या रक्तदानातून आपल्या Maharashtra त वेगवेगळे आजार आहेत, त्यामध्ये सिकल सेल, अनेमिया, थॅलेसेमिया अशा रुग्णांना वारंवार रक्ताची गरज असते. अशा रुग्णांना विनामूल्य रक्त पुरवण्याचं कार्य आपल्या संप्रदायामार्फत निश्चित केलं आहे. आणि या पंधरवाड्यामध्ये दिनांक 4 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान संस्थानातर्फे भारतभर रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आतापर्यंत त्यामध्ये 95,036 रक्तकुपिकेचं संकलन करण्यात आलेलं आहे. तेव्हा आपण सर्वांनी या रक्तकुंभामध्ये आपल्या परीनं काहीतरी दान द्यावं ही अपेक्षा ठेवून आम्ही आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करतो. श्री गुरुदेव.